ठीक आहे.
चालले भांडण.
आ?
अजून जायचंय का त्यांच्या घरात?
हा,
अजून जायचंय.
नाही माहिती. तू पण फर्स्ट टाइमच आले का? अच्छा, हेच.
पिकनिक केली, पिकनिक केली.
चला. पिकनिक, हो पिकनिक. चल चल चल. थांब थांब थांब, पकडतो. शूज काढा. येस, चला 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 चल चल ना,
ठीक आहे.
चल. हां,
He's also not a new friend. You say hello.
Say hi. Sunny, say hi. माझा हात सोड ना.
ही नवीन फ्रेंड आहे आपली, मराठीच आहे, आप बोलती marathi है ना? You speak Marathi, right? Little. You like it? No?
घाबरली ती थोडीशी. चल, इकडेच ठेव. हम्म? मी ते फ्रीज मध्ये ठेवायला लागेल थोडस थंड. हा, छान.
हा.
हा, हे छान. हॅलो, हाय.
निकिता.
हो.
ही ब्लॉगर आहे, त्यामुळे ही ब्लॉग करेल आज आपल्या बरोबर पण.
झालं का? आली. हो, खूप मोठी नाही, जस्ट स्टार्टेड ना.
नाही नको आणू ना, ह्याच्यात बाहेर भरपूर आहे आणि लागल्या.
अच्छा, हा, चला, ओळख करून द्या.
खूप निकिता असल्यावर गडबड होते.
हा.
मी ना ते हे आणलंय marathi गाणं. हो, गौरी दोन्ही पण तुझं स्पेलिंग जी ओ यू केलेलं आहे ना तू म्हटलं. काहीतरी तू काहीतरी वेगळं.
असे चमचे
म्हणूनच.
पिऊ का काढून येते?
तुला
नाही नाही, it's okay. मी असं
कॉन्शियस होऊ नको गौरी.
You don't want to burn bridges असं. So I was like, I'll do six months आणि It's a, I think it's a great opportunity. आणि that way, exactly, आणि that way
खा खा खा.
नाही, आम्ही सिडनी.
शान्या कुठे गेला?
अगं सांगायचं ना.
साईडने घेतलंय. आता करते. परत येते तुम्हाला फोकस, तुमच्यावरती फोकस आहे. ओके, तर जे नवीन आहेत ते पहिलं स्टार्ट करतील अँड then परत नवीन आहेत, हे दोघे नवीन आहेत आजच्या ऍक्च्युली. अँड then तुझ्याकडून चालू कर, चल.
ठीक ठीक आहे, पण सगळ्यांनी आम्हाला पण कळेल कोण.
नाही, असंच
हा, मग सगळे सांगणार, सगळे ते सांगणार त्यांची नाव.
सुरुवात करा बस, सांगा ना. अरे मी करते सुरुवात.
हा, डन.
माझं नाव आहे भक्ती संजीव अवसट आणि मी किझमला राहते, मेटलाईफ जवळ राहते आणि जॉब करते.
आता मी का? मला वाटलं मी ब्लॉगर आहे.
हो, सगळे.
टीम रेडी आहे तुझी.
म्हणजे तुला पण घेते ना.
आणि इथेच राहते, फ्लेचर, म्हणजे इथेच कडाका ड्राईव्हलाच राहते मी आणि मी इंडस्ट्रियल केमिस्ट आहे. आता मेघना.
मी वेदिता ठाकूर, कॅमरन पार्कमध्ये राहते आणि मी लीगल फर्ममध्ये जॉब करते.
काकू, तुमची ओळख.
मी स्वाती खांडेकर, मी विभाची आई, विभा नाडकर्णीची आई.
इथे आहेत.
I like this place very much and I am enjoying like mad.
मी तृप्ती केकरे, फ्लेचरमध्येच राहते आणि मी होमिओपॅथ आहे.
हिंदी हिंदी.
नाही, marathi आहे सगळं तुला.
मोहिनी परिवार. आम्ही नागपूरची राहणार, म्हणजे वर्धा राहणारी आहे. शिवाजीची सासू आहे.
शिवाजीने हात दाखवा.
आम्ही करत काही.
तू.
मी स्वप्नाली आखाडे. मी एक वर्ष झालं इकडे Australia मध्ये आली आणि थॉर्नटनमध्ये राहते.
Blogger.
Lots of work.
मेरी marathi अच्छी नहीं है, मुझे समझ सब आता है पर मैं बोल नहीं सकती. मैं शिवाली पालीवाल, हम कटारा में रहते हैं नियर वेस्टफील्ड और मैं बोइंग में काम करती हूँ. वेस्टफील्ड.
मी Vibha Nadkarni. I stay at इलिबानाला राहते आणि अ, मी सुशिक्षित बेकार आहे. मुंबईत आर्किटेक्ट होते.
मस्त.
हाय, मी सोनल संदीप फलटणे. मी ॲडम्सटाऊनमध्ये राहायला आहे. माझ्या लग्नाला एकोणीस वर्ष झाली आहेत. पंधरा वर्षांची मुलगी आहे.
वाटतं का पंधरा वर्षाची मुलगी आहे?
नाही.
मी तिला म्हणजे टिप्स पण देऊन टाकेन.
फुल टाइम मॉम आहे, पण माझं हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन झालेलं आहे, पण वर्किंग नाही Australia.
मी स्नेहा जोशी, अं, पुण्याची आणि आता Australia मध्ये खूप वर्ष झाले आणि मी कॅनडा.
मी गौरी गोडसे, बाय प्रोफेशन फिजिओथेरपिस्ट आहे आणि अरे बोलते ना marathi. थांबत.
मी प्रीती पाटील हेंबाडे. अ, मी इथे दोन वर्ष झाले Australia मध्ये आणि मी फार्मसिस्ट आहे, पण I work as sales pharmacy फार्मसीचं sales करते. So तो आम्हाला educated drug dealer.
Good. Like you. License license drug dealer.
Me
You want to hold it? Sure, come on this
Australia ला येऊन दोन वर्ष झाली. मी प्रॉपर नाशिकची आहे आणि अ, माझं एज्युकेशन I टीमध्ये झालेलं आहे. मी आता सध्या
माझं नाव सुवर्णा आकाशे. पंधरा वर्ष झाले. ओरिजिनल मी बडोद्याहून आले आणि आता फायनान्समध्ये काम करते.
माझ्याजवळ
आणि दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी.
माझं नाव धनश्री धनश्री तिखे. अं, नवऱ्याचं आडनाव देशपांडे. अं, आम्ही ओरिजिनली पुण्याचे आहेत. आम्ही इथे राहतो. Australia Australia मध्ये जवळजवळ नऊ दहा वर्ष झाले आम्हाला येऊन. न्यूकासलमध्ये दिस is fifth year आणि मी डॉक्टर आहे, मी माटरला असते. हम्म, आणि मला तीन साडेतीन वर्षाची मुलगी आहे जी ॲक्च्युली आतमध्ये आहे. आणि अं, yeah.
आणि आम्ही विचारून नाही, पण विचारतो कोणाला कुठे
त्याला आम्ही बा- मी बाहेर जायला सांगितलं एकांत देण्यासाठी.
त्याला पण मजा ना.
मी time.
म्हणजे
त्याला सांगितलं की हा जी ले अपनी जिंदगी.
आणि असं नको, आम्हीच आपलं स्टार्टर वगैरे घेऊन त्याला.
नाही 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 तो तो बाहेर त्याला म्हणलं आता त्याला बोलवणार आहे थोड्या वेळात, तिला घेऊन चक्कर मारायला, मग ती झोपेल गाडी.
मी मंजिरी लक्ष्मीकांत जागीरदार. मी सोलापूरचीच आहोत दोघंही. आणि न्यू Australia ला येऊन वीस वर्ष झाली आणि माझी मुलं मेलबर्नला असतात.
त्या माझ्या सासू.
सोलापूरची आहे.
ही पण लाजली.
Okay, okay, you you say, go, Aya, Aya, you will uh, once he introduces you, will will you introduce as well? Okay, okay, Dada, you say, come on.
माझे नाव अर्णव आनंद अकाले. मी थॉर्नटन पब्लिक स्कूलमध्ये रीड करतो, लर्न करतो. अ, मी एक फुटी प्लेअर आहे आणि एक सॉकर प्लेअर.
हो, that's fine. तो बिचारा.
आणि मी स्केटिंगचा नॅशनल चॅम्पियन आहे.
दोन वाक्य पुरे होतील त्याला, माझ्या आईचं नाव, माझं नाव आणि बाबांचं नाव.
हां, सांग. बोल ना, नाव सांग फक्त. मोठ्याने ऐकलं.
तुझं नाव?
मोठ्याने सांग, मोठ्याने.
सोनल, जवळ तर नाही जरा.
या पंखांवरती मी नभ पांघरती, मी मुक्त मोरणी बाई चांदण्यात न्हाती. या पंखावरती मी नभ पांघरती, मी मुक्त मोरणी बाई चांदण्यात न्हाती. मी रात टाकली, मी कात टाकली. Thank you.
Good, very nice.
डोंगरावर जाऊन शर्यत रे आपुली.
वाजले की बारा म्हणा की जास्त.
माझ्या पण मनात आता
दोन चार.
व्हिडिओ मध्ये हा हा हा.
मी ब्लॉगर नाही हा. नाही, मी आपली अशीच करते.
ती बघ, दीपा फुल कॅप्चर करतायत.
आता दीपा त्यातले कोणाचे खरे कोणाचे खरे कळतील.
अरे भक्ती कमेंट्री दे मागणं काहीतरी.
आता आता बघा, मला माझ्या वेळेला सगळं डिस्ट्रॅक्शन चालू होतं भक्तीचं.
हो.
मला प्रॅक्टिस होती पहिली म्हणून नाही ते मिळालं sixteen.
This is not fair. विभाला full practice करून मग हे करायला दिलं.
कोणीतरी नोट्स मध्ये
केलं का स्टार्ट?
करत राहा, करत राहा.
वा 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 आ, वा.
हे करून टाकायचं आणि पॉज द्यायचा का?
हा. आ, वा. वन ओ वन वन वन.
फाईव्ह.
हो.
थ्री, टू, वन झाला.
अ, अ. Oh no. Uh, uh. हम्म.
पण हे असे दुसऱ्यांचं बघतो तेव्हा असं वाटतं की इझी आहे.
हा, कर स्टार्ट. अरे हा हा, तू फक्त बँगल्स टाक. अरे वा वा वा. हो.
मला एक्झाम
बर.
नाही शक्य नाही ते.
मंजूला राग आला.
सॉरी, मी विसरली.
आहे, चाललंय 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 चाललंय.
अगं पहिला बांगडी उचलती ना, कसं चालतंय?
आता प्रत्येक जण आणि प्रॅक्टिस आहे ऍक्च्युली.
अगं वर वर फेकायची मग उचलायचं ना. अगं खाली पडले की कसं हवं? खाली पडले.
टायमर टायमर टायमर.
म्हणून कॅच गेलं नाही म्हणजे सगळ्यांचाच फायदा.
हा.
ते खाली पडतच ते इकडे तिकडे.
नाही, आता थोडं मदत लागतेच ना, पण ठीक आहे.
डायस गेला.
सोन्याच्या बांगड्या नाही.
ती जाड पण मिळाली.
या या नंतर ज्या आहेत ना त्या चांगल्या एक्सपर्ट होतील.
हा.
आयडिया नाही त्यांना.
हा प्रीती, हे छान आहे. अरे वा वा.
एक नंबर.
दीपा, दीपा, दाखव ना छोटीचा.
हम्म. हा.
एक भी जाएगा क्या?
हा, असं वरती फेकत नाहीये, फेकत नाहीये आणि हा.
वडिलांसारखी.
आधी बांगडी घालताय.
उडव उडव उडव, उडवायचंय ते, असं नाही. हा, उंच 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 उडवल्यानंतर ते येईपर्यंत त्यात टाकायचं.
Chilli little garlic also. Thank you. Would you like some batata vada or mirchi bhaji?
Yes,
Please take. Do you have a plate?
no, this. Thank you.
Mysteriously appeared. कुठून आलं आलं हे? I said कोणी फिरवत नव्हतं ना म्हणून.
नाही. प्रीती जवळ येना, प्रीतीत येना, जवळ येना. तर अशा प्रकारे आम्ही Australia मध्ये आमचं म्हणजे माझं तर पहिलं वहिलंच असं gettogether होतं, जे की marathi मैत्रिणींसोबत, आणि खूप छान मजा आली. आम्ही छान छान गेम खेळलो, मस्त सगळ्यांनी घरी तयार केलेले पदार्थांचा आम्ही आस्वाद घेतला आणि पूर्ण दिवस सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं. खूप छान मजा आली. बऱ्याच जणींना मिस केलं, काही जणी आल्या नव्हत्या आणि बऱ्याच जणी म्हणजे बरीच वर्ष इथं राहूनसुद्धा ज्या भेटल्या नव्हत्या त्या सगळ्या जणी आज भेटल्या होत्या आणि खूप छान आम्ही एन्जॉय केलं. खूपच मजा आली आणि भेटत राहू असेच. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.
अरे.